नमस्कार बाई, काय म्हणलं, कसं काय चाललंय, कुठं चाललंय?
मसणात.
चला गाडीनं सोडतो.
धन्यवाद, निघा आता.
काय एवढी घाई आहे? दोन शब्द प्रेमानं बोलावं माणसाशी.
माणसांशी ना, मला जनावरांशी बोलता येत नाही.
माणूस बी जनावरच आहे ना ब.
विश्वनाथ, बरा बोला ना, निघून जा, नाही तर
नाहीतर नाहीतर काय करशील?
एक कानफटात देईन.
एका <laughs> दोन दे, तीन दे, एकदा तरी.
शी.
आज परीक्षेचा निकाल आहे ना व, पेढे आणाय पाहिजे, वाजंत्री आणाय पाहिजे, आहे की नाही? मी तयारी करतो. हा हा, तू जा, जा, तू जा, निवांतपणे जा. हिरवी हिरवीगार चल कशी जोगदार मिरची ती मिरची, पण मी म्हण नाजूक नार.
<laughs> मावशी,
ये.
आटपली का पूजा?
अगं कसली पूजा आणि कसलं काय, उरलेलं आयुष्य राम नामात घालवायचं इतकंच.
मावशी,
बर बर, माझं मेलीचं नेहमीच आहे बघ.
मावशी पुन्हा.
बर बर, एक सांग, तुझ्या बाळगोपाळासनी सोडून आलीस का नाही घरी?
चिंकीला सोडलं आणि आता म्हटलं जाता जाता तुम्हाला भेटून जावं.
अग बाई, बरी आठवण झाली.
काय?
मग अशी तो पोस्टमन येऊन कागद देऊन गेलता. हा.
मावशी, अहो
सागर येतोय वाटत. कधी येतोय ग?
परवा. मावशी, पण तुम्हाला कसं कळलं?
कागद वाचता नाही आला तरी तुझा चेहरा वाचता येतोय की मला.
मी येते, वर्षा येणार आहे, मला जायला हवं.
अगं सांभाळून सांभाळून.
ओ.
गावातले समदे लोक तुमच्या विरुद्ध कागाळ्या करायला लागलेत.
म्हणजे आता विश्वनाथ इनामदारनं कसं वागावं हे गाव ठरवणार.
म्हणजे थोरल्या इनामदारांनी गावातल्या पोरी बाळीशी कसं वागावं हे शिकवलं नाही वाटतं.
रघुनाथराव उर्फ दादासाहेब पाटील सरपंच आहात म्हणून आदबीनं घेतोय, म्हणून तुम्ही काय बी बोलाल आणि आम्ही काय बी ऐकून घेऊ असं जर तुम्हाला वाटत असेल तर चला, धन्यवाद, आभारी आहे तुमचा, निघा.
एवढा माज बरा नव.
आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण केलेल्या कर्माची फळं हितच भोगून जावी लागतात. तवा जरा वागण्याला लगाम घाला.
आयुष्यात काय करायचं आणि काय नाही करायचं की नाही त्यामुळे चांगलं ठाव आहे. तुमची भाषणबाजी बंद करा. त्या माईला मगाधरणं ऐकून घेतोय ऐकून घेतोय, ते डोक्यावर चढला आणि कानामध्ये मुतायला लागला एकदम. चला.
विश्वनाथ, अरे कोणाशी कसं बोलावं याचं भान ठेव की जरा.
ए गप. वड्याचं तेल वांग्यावर निघल, ध्यानात ठेव, कळलं की नाही? पिरी पिरी जास्त करायची नाही. तुम्ही काय बघताय? निघायचं इथनं. भाषणबाजी द्यायची असं भाषणबाजी द्यायची तुम्हासनी या साटवीला द्या, आम्ही जातो. <laughs> येतो तू, धावतो तुला माईला.
अगं अगं वर्षा, काय हे?
मी पहिली आल्याचा एवढा आनंद होईल तुला असं वाटलं नव्हतं? अख्ख्या गावाला वाटणारेच वाटतं बेसनाचे लाडू.
त्याबद्दल नाही येत हे, आणि तुझ्यासाठीही नाही येत.
माझ्यासाठी नाही मग कोणासाठी? माझ्यापेक्षा कोणी खास आहे वाटतं.
असंच नाही काही.
मग कसं?
<laughs> अगं उमा मावशीचा सागर येतोय गावात, 5 वर्षांनी पुन्हा येतोय. त्याला आधी बेसनाचे लाडू खूप आवडायचे. म्हटलं बघूया करून, अजूनही त्याची आवड तीच आहे का?
मलाही पाहायचंय अजूनही त्याची आवड तीच आहे का बदलली आहे? पूर्वीचं सगळं त्याला आठवतंय की विसरलाय?
अगं कळवलं होतं त्यांनी, मावशींकडे पत्रही पाठवलं होतं.
त्याला ना मी आल्यावरच बघते. ताई एक लाडू.
फक्त त्याच्यासाठी आहे.
काय आहे?
<laughs>
बरं बाई. हे पण लाडवात मीठ टाकलेस ना, म्हणजे काय चवीला पण चांगलं आणि खाणाऱ्याला सांगता येईल खाल्ल्या मिठाला तरी जा.
अगं किती बडबड करशील.
अरे सागर.
वर्षा, वर्षा थांब, तुला सोडतच नाही आता. वर्षा अगं पडशील. <laughs> शेवटी लाडू पळवलाच तिने.
जरदमानं म्हणलं या वयामध्ये एवढं धावणं बरोबर नाही, पाय बी मुरगळल.
विश्वनाथ चालता हो इथून, मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छा नाही.
पण आमच्या इच्छेचं काय? इनामदारांची कोणतीच इच्छा कधी मरत नाही. इच्छा झाली पूर्ण केली.
शी, बेशरमपणाची हद्द असते.
होय, त्या दिवशी लई बंगाल वागलो, एकदम बेशरम माणसासारखं. दोस्ताला बोललो मी, म्हणलं लई बंगाल वागलो, लोक मला बेशरम म्हणतात, काय बाबा याच्यावर काय उपाय? ते काय म्हणले माहिती काय, लगीन करून टाक.
लग्न आणि माझ्याशी लायकी आहे का तुझी?
होय होय. ए लायकी कोणाची काढते तो?
तुझी
समजा गावासमोर एक दिवस लगीन करीन तुझ्याशी. विश्वनाथ इनामदार नाव आहे माझं. एवढा माझ बरा नाही तो विश्वनाथ इनामदारशी चालली होतीस ना? जा, उड्या मारत चालली होतीस ना? जा.
माझ्या प्रेमाची.
<laughs> कुठं निघाली? राना मना म्हणणं बाई माणसांना असं एकटा फिरू नये, जनावर खात्यात. मागच्या तुला विचारलं होतं मी लग्नाबद्दल, पुन्ह्यांदा विचारतो एकदा, काय ते शेवटचं फायनल सांगून टाक.
विश्वनाथ, मागच्या वेळेस मी तुला सांगितलं होतं की
वर्षा,
मी तुझ्याशी लग्न करणार नाही, पण आता मला माझी चूक कळून चुकली. हो विश्वनाथ, मी खूप विचार केला, मी खरंच चुकली असं मला जाणवलं. अरे तू जर माझ्यावर एवढं प्रेम करतोस तर मी तुझं प्रेम का न करावं? काय वाईट आहे तुझ्यात?
बांग तर नाही ना प्याली?
नाही विश्वनाथ, अरे अरे मी खरंच सांगते, मी तुझ्यावर, तुझ्या माझ्यावरच्या प्रेमावर खरंच भाळले. मी तुझ्यावर प्रेम करू लागले विश्वनाथ. विश्वनाथ, विश्वनाथ, खरंच तू मला आवडू लागलेस, तू मला आवडू लागलेस विश्वनाथ.
वर्षा, काय बोलतेस तू हे?
ताई, मला सगळं कळतंय मी काय बोलते आणि काय करते ते. आणि तूच म्हणतेस ना मी आता लहान राहिलेली नाही.
वर्षा, अगं मी तुला कशी समजावू? तू जाणून बुजून आगीत उडी मारतेस. अख्ख्या गावाला माहितीये की विश्वनाथ किती नीच माणूस आहे, आणि आणि तरी तू त्याच्याशी.
ताई, विश्वनाथला तुला काही बोलण्याचा अजिबात अधिकार नाहीये. तो माझा होणारा नवरा आहे.
अगं तुला अर्थ कळतोय का लग्नाचा? लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाहीये वर्षा. अगं लग्न म्हणजे फक्त शरीराचं बंधन नव्हे, तर ते दोन मनांचं मिलन आहे.
ताई, आमची मनं केव्हा जुळली आहेत आणि मनच नव्हे तर आम्ही त्याही पलीकडे गेलोय.
काय म्हणालीस?
जे तू ऐकलंस तेच आम्ही मनांच्याही पलीकडे गेलो आहोत.